हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. मी माझे सोन्याचे कानातले यावरती मी तुम्हाला दाखवणार आहे. याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती यावरती देणार आहे. ती म्हणजे की कोणते कानातले मी कुठे घेतले, काय घेतले किंवा मी ते किती ग्रॅममध्ये केले, तेव्हा काय भाव होता सोन्याचा वगैरे, ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूया. फर्स्ट हे जे इयरिंग आहेत हे माझे पत्त्याचे आहेत आणि एकच आहे माझ्याकडे पत्त्याचे कानातले. सो हे असतील 3-3.5 ग्रॅममध्ये बसलेले असतील आणि तेव्हा सोनं 5,000 वगैरे होतं असं मला आठवत नाही, पण 5,000च असावं. याची ठेपी ही साधीच आहे, खूप दिवसाचे केलेले आहेत त्यामुळे असे आहेत हे कानातले. पहिला जोड, हा दुसरा जोड आहे आणि दुसरा जोडसुद्धा मी हा नुकताच केलेले, जास्त दिवस नाही याला झालेले. मला आवडली होती डिझाईन आणि माझ्याकडे थोडेफार पैसे साचले होते त्यामुळे. तर हे 2 2.5, 2.25 ग्रॅमचे, अडीचला थोडे कमी आहेत आणि साधी ठेपी आहे. खूप छान दिसतात हे, मला खूप जास्त आवडतात आणि छानही खूप दिसतात. हे आहे झुमका आहे हा तिसरा, माझा लग्नातला आहे हा झुमका. खूप छान दिसतं, मला आवडतोसुद्धा. चौकोनी शेप वगैरे आहे त्याचा आणि या प्रकारे दिसते तो. याची ठेपी जी आहे ती घालायला खूप जास्त हार्ड जाते, त्यामुळे मग मी ती जी आहे ना ती जास्त करून घालतच नाही, कारण हे बाकीचेच कधीतरी आपण घालतो. लग्नातले असल्यामुळे सगळ्यात मोठा जोड हा माझ्याकडे हाच आहे. ठेपी त्याची गोल गोल आहे ती. आणि मग माझा चौथा जो जोड आहे तो हा आहे सुई धागा. खूप पॅटर्न निघलं होतं तेव्हा, तेव्हा पण 5-5,500 सोनं होतं. आम्ही म्हणजे खूप मी पैसे सेव्ह सेव्ह करून हे कानातले मी घेतलेले आहेत. याची ठेपी जी आहे ही सुद्धा गोलमध्येच आहे. मला करायची आहे ही साधी ठेपी करायची आहे. साध्या याने पण त्रास होतो आणि याचे थोडे आटे असतात त्याला, ते जातात म्हणून. पण हे जे आहे ना यात साखळी आहे आणि हे सिंगल वरचे जे आहेत ते फक्त सिंगल घालू शकतो आणि कधीतरी मग म्हणजे तुम्हाला वाटेल तर हे असे खालचे जे आहेत ते आणि हे 5 ग्रॅममध्ये बसलेले आहेत पूर्ण. त्यानंतर हे जो आहे हा बास्केट टाईप आहे, म्हणजे ठेपीचाच आहे पण बास्केटसारखं दिसतं ते, अर्धा चंद्र वगैरे ते तसं आहे. तर हे पण माझ्याकडे थोडेफार पैसे सेव्ह झाले होते तर मी केले होते. हे 6.5 वगैरे सोनं होतं तेव्हा केलेले आहेत. डेली यूजमध्ये खूप जास्त छान दिसतात हे आणि मला पर्सनली आवडतात, खूप छान दिसतात हे कानातले. आणि याची एकदम सिम्पल ठेपी आहे, इझी टू वेअर आहे, पटकन काढायचे पटकन घालायचे असं होतं याचं.
तर हे असे होते माझे कानातल्याचे जोड. माझ्याकडे एक बास्केट रिंग पण आहेत, पण ती माझ्या आईकडे आहे, त्यामुळे मी ती नाही दाखवू शकले. आणि हे एवढे जोड आहेत माझ्याकडे कानातल्याचे, मी केलेले आहेत. खूप पैसे साचवून साचवून केलेले आहेत. त्यामुळे हा जो पहिला जोड आहे ना तो <laughs> म्हणजे खूप जवळच्या सगळेच खूप मी मेहनतीने केलेले आहेत, त्यामुळे मी मोडणार नाही कधीच. हे नुकतेच केलेले आहे, डिझाईन खूप सुंदर आहे त्याच्या. तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या सोनाराकडे तुम्ही सांगा ना, तर तुम्हाला आवडेल अशी, जर तुम्ही रिअलमध्ये करून घेतली तर. आणि सोन्याचं कसं असते, आपण ते कधीही केलं तरी आपल्या कामीच पडते. स्त्रीधन जे आपण म्हणतो, त्यासाठीच मी पण असे थोडे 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 पैसे सेव्ह करून माझे हे असे कानातले करून घेतलेले आहेत. आणि मला खूप हौस आहे, बाकीच्या सोन्यापेक्षा पण मी सोन्याचे कानातले जास्त करते. तर या प्रकारे होते आपले सगळे कानातले. तुम्हाला कोणता जोड आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि thanks for watching. तुम्ही व्हिडिओ बघितला शेवटपर्यंत त्यासाठी तो व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला कोणता पार्ट आवडला, कोणते कानातले ते नक्की सांगा.